भोसले उर्फ khokya bhai याने अनेक व्यक्तींना अमानुषपणे मारहाण केल्याचे देखील व्हिडिओ व्हायरल झाले होते. त्यानंतर दुसरा मुद्दा होता की हरिण मारल्याचं देखील समोर आलं होतं. त्याने आत्तापर्यंत दोनशे हरिण जे आहेत ते मारले होते आणि हरिण मारलेल्या या सर्व बाब समजल्यानंतर जे वन्यजीव प्राणीमित्र आहेत माऊली शिरसाट यांनी त्या दिवशी मोर्चामध्ये ते सहभागी झाले होते. त्यानंतर त्यांनी हरणांना कशाप्रकारे वाचवलं होतं त्याचे देखील त्यांनी पुरावे दाखवले होते. त्यानंतर आता माऊली शिरसाट जे आहेत ते आपल्यासोबत आहेत आणि त्यानंतर त्या दिवशी त्यांनी मोर्चात आवाज उठवल्यानंतर त्यांना धमकी देखील आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच माऊली शिरसाट जे वन्यजीव प्राणीमित्र आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय झालं होतं नेमकं माऊली सर आणि काय सांगाल?
त्या परिसरामध्ये आम्ही गेल्या दहा पंधरा वर्षापासून वन्यजीव पर्यावरण या क्षेत्रात काम करतो, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आणि त्या परिसरामध्ये हरणाचा, काळविटाचा, मोराचा मोठ्या प्रमाणात वाव आहे आणि आम्ही तिथं कुठंही हरिण जखमी झालं की त्याला दवाखान्यात नेणं, प्राथमिक उपचार करणं, प्राणी संग्रहालय सिद्धार्थ सोनवणे यांच्याकडं ते सुपूर्द करणं, म्हणजे आम्ही हे सगळं स्वतः करतो आणि त्याचे पुरावे त्या परिसरामध्ये आतापर्यंत वैयक्तिक आम्ही जवळजवळ दोनशे हरणं वाचवले असतील. आणि हे काम करत असताना अनेक मीडियाने माझ्या त्याच्या मुलाखती दाखवल्यात, कसे वाजवले, वेळ प्रसंगी आम्ही अंगावरचे कपडे फाडून त्यांना जर आमच्याकडे काहीच नसलं तर तिथं बांधतो त्यांच्या, म्हणजे ज्या ठिकाणी रक्तस्राव होतोय. हे सगळं असताना आणि ज्यावेळेस हर हरणाचा आणि काळविटाची शिकार झाली हे प्रसारमाध्यम आणि सगळ्याच्या लक्षात आलं, झाली नाही होतीच, फक्त आवाज कोणी उठत नाही, ते उठवत नाही. आवाज एका त्या शेतकऱ्याने उठवला तर त्याचे काय हाल झालेत. मग प्रसार माध्यमाने विचारलं की तुम्ही पर्यावरण क्षेत्रामध्ये वन्यजीवावर काम करता, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती? तर मी सांगितलं शिकार होती, आतापर्यंत शिकार झालेली आहे. तर या सगळ्या प्रकाराचा डोक्यात राग धरून बीडचा कुख्यात गुंड khokya bhai यांनी फरार असताना जे दहा तारखेला संध्याकाळी नऊ वाजता, सर बरोबर आहे ना, टी व्ही नाईन या चॅनलवरती मुलाखत दिली, इंटरव्ह्यू दिला सगळा. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं माऊली शिरसाट, म्हणजे विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं की माऊली शिरसाटची काय लायकी आहे, म्हणजे बरेच आरेच्या रावा भाषेत बोलला तो की बघून घेईन, ते बांडगुळांनी मोर्चा काढला. नक्कीच आमची लायकी नाही, आम्ही नक्कीच हेलिकॉप्टरने फिरणार नाहीत, नक्कीच आम्ही पैशाचे बंडल उधळणार नाहीत, नक्कीच आम्ही सोन्या चोरीचं चोऱ्या करून सोनं आणणार नाहीत, आमची लायकी तुझ्या पुढं नाही. नक्कीच आम्ही माणसाला अमानुषपणे की जी म्हणजे मानवजातीला काळीमा फासन अशा पद्धतीचा आम्ही लोकांना मार देणार नाही, नक्कीच आम्ही त्या लायकीचे नाहीत. एवढंच काय तर आम्ही म्हणजे काय त्याला दोनशे हरणं आम्ही वाचवलेत एका बाजूला आणि तुम्ही एका बाजूला दोनशे हरणं आतापर्यंत त्याचा फडशा पाडून पोटात घातलेत, बरोबर आहे, आम्ही तुमच्या लायकीचे नाही, आम्ही बारीक माणूस आहेत हे आम्ही देखील सांगतो. परंतु हे संपूर्ण ते बोलत असताना ज्यावेळेस आम्हालाही कुटुंब आहे, आम्हाला नातेवाईक आहेत, मलाही लेकरबाळं आहेत. या संपूर्ण परिवाराने ज्यावेळेस ती मुलाखत पाहिली ते अगदी भयभीत झालेत की तुम्ही स्वखर्चाना स्वतःचा जीव धोक्यात घालून मुक्या प्राण्यासाठी काम करता आणि करत असताना तुम्हाला अशा पद्धतीचं त्याचं हे होत असेल तर हे कशासाठी करता? आणि माझं कुटुंब संपूर्ण भयभीत झालं आहे. म्हणून मी आपल्या बीडचे अगदी कर्तव्यदक्ष एस पी साहेब, खरंच म्हणजे पोलीस प्रशासनात वयाच्या आम्ही पंधराव्या सोळाव्या वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करतो, इतका अत्यंत चांगल्या चांगला माणूस नवनीत काँवत साहेब एस पी म्हणून जे आलेत, अत्यंत चांगला माणूस. खरंच मी सांगतो, पोलीस क्षेत्रात अत्यंत चांगल्या पद्धतीचं आणि नक्कीच बीड जिल्ह्यात जो नंगा नाच चालला आहे तो थांबवण्यात त्यांच्या याच्यामध्ये थांबणार आहे. म्हणून म्हणलं बुवा आपण त्यांना एक जाऊन निवेदन द्यावा. आणि त्यांनी आम्हाला जवळजवळ मी आणि आगाव सर होतो, अर्धा तास वेळ दिला की आम्ही संपूर्ण जे काही प्राणी वाचवलेत त्या ठिकाणी त्यांचे सगळे फोटो त्यांना दिले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, पोलीस प्रशासन याची जिम्मेदारी घेईल.
नक्कीच आता khokya bhaiला पकडलेला देखील आहे प्रयागराजमधून, आताच पोलीस त्याला त्या ठिकाणाहून घेऊन निघालेले आहेत. एक प्राणी मित्र म्हणून तुमची पुढची काय मागणी आहे?
आमची मागणी एक आहे की तो khokya bhai जरी आत गेला तर त्याच्या टोळीतले लोक येतं, सर्रास प्राण्याची शिकार चालू आहे. तुम्हाला असं कुठं पाहायला भेटलं का आत्तापर्यंत की चोरी केल्याच्या नंतर देखील पुरावे, अहो एखादा माणूस चोरी बिरी केल्याच्या नंतर ते घरातलं सगळं हे फेकून देईन का नाही? किती दिवसांनी सर, तीन का चार दिवसांनी सगळे जाळे, सर्रास मटण बिटन, म्हणजे तो त्याची टोळी ते एवढे सक्रिय आहेत.
चार दिवसानंतर जाळे.
आणि ते फॉरेस्ट विभागात त्यांचं ते घर आणि ते आहे ना काय सगळे घरं. माझी एक प्राणीमित्र म्हणून फॉरेस्ट विभागाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर त्या ठिकाणाहून त्यांचं घर बीर काय जे तुमच्या क्षेत्रात येतं ते लवकरात लवकर आपण पाडण्यात यावं, अशी माझी आपणास विनंती आहे, आव्हान.
स्टॉप करेत मग. नक्कीच या ठिकाणी जे शिष्टमंडळ गेलं होतं मुख्यमंत्र्यांना भेटाय, त्यामधील एक सदस्य आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आता खोक्याला प्रयागराजमधून बेड्या ठोकलेल्या आहेत, पुढची मागणी काय आहे आणि तुमचे सहकार्य असणारे माऊली शिरसाट यांना देखील द- धमक्या येत आहेत, काय सांगाल?
सर, आम्हाला सर्रास धमक्या येत आहेत. काल आम्ही एस पी साहेबांना भेटलोत आणि एस पी साहेबांनी आम्हाला शब्द दिला की त्याच्यावर आम्ही मोका लावणार. आणि खरंच एक कर्तव्यदक्ष एस पी आपल्याला आलेत. आमचे मित्र माऊली शिरसाट गेल्या पंधरा वर्षापासून ते हरणाची किंवा कोणताही वन्य प्राणी असेल त्याची ते देखभाल करतात. कोणी जखमी झालं तर कित्येकदा स्वतःच्या अंगावरचं शर्ट काढून माऊलींनी ते त्याचे पाय बांधले आहेत मोडल्यानंतर, त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत. तर त्याच प्रकारे आम्ही त्यात प्रक्रियेमध्ये होत होतं. मलासुद्धा डिपार्टमेंटचे खूप फोन आले होतं, माऊली आणि तुम्ही सावध राहा, काही दिवस गाडीवर फिरू नका.
एक सहा महिने बाहेर फिरू नका, जीवाची काळजी घ्या. म्हणजे आम्ही एक चांगलं काम केलं आहे तरीसुद्धा आम्हाला अशा प्रकारची एक भीती स सातवत आहे, आमच्या घरच्यांना सातवत आहे, आमच्या घरचे आम्हाला परेशान करत आहेत, तुम्ही बाहेर जाऊ नका, तुम्ही अशा संघटनेत भाग घेऊ नका. तर अशा प्रकारचा त्रास चांगलं काम करताना सुद्धा त्रास होतो आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज आम्हाला माहीत झालं की एक काहीतरी पोस्ट फॉरेस्ट खातं असतं आणि त्यांचं असं काहीतरी काम आहे. आज ह्या माध्यमातून माहीत झालं फॉरेस्ट खात्यानं आतापर्यंत काय केलं. सर्वात महत्त्वाचं दोनशे हरणं मारले आणि फॉरेस्ट खात्याने काय, पोलीस स्टेशन त्या खोक्याच्या घरापासून फक्त दीड दोन किलोमीटर अंतरावर आहे. ज्यावेळेस संध्याकाळी त्या हरिण कापीत असतील, कत्तल सुरू असेल, खोक्याच्या घराच्या पाठीमागं एक खंदक आहे, त्या खंदकामध्ये कत्तल सुरू असते, ते कत्तल करताना त्याचा आवाज डायरेक्ट शिरूर पोलीस स्टेशनपर्यंत शंभर टक्के जात असेल, शंभर टक्के जात असेल. काय करते, फक्त दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहे खोक्याचं घर आणि शिरूर पोलीस स्टेशन. तर असे गंभीर प्रश्न आहेत. तर फॉरेस्ट खात्याने लवकरात लवकर ते खोक्याचं घर आहे, ग्लास हाऊस, वरून बाहेरून पत्र दिसतात, मध्ये पहा A C B C glass house, आणि तिथं टेकडीवर सगळ्या पार्ट्या चालायच्या तिथं. तर अशा प्रकारच्या अमानुष नंगा नाच तिथं चाललेला आहे. हे सर्व थांबवण्यात यावे ही आमची विनंती आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर एखादी व्यक्ती चांगलं काम जरी करत असेल तर त्यांना कशा प्रकारे धमकवलं जातं, किती दहशत आहे त्या भागामध्ये khokya bhaiची, हे या दोन्ही व्यक्तींच्या बोलण्यावरून समजत आहे. नक्कीच यामध्ये आता khokya bhaiला अटक करण्यात आलेला आहे. बीडमध्ये देखील त्याला संध्याकाळपर्यंत आणण्यात येणार असल्याचं सांगितलं जातं. यापुढे काय घडतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Coverage dot com, Anant Munde, Beed.